CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आमदार अमोल पाटील यांची भेट. जुलूमपुरा श्री राममंदिर व कामेश्वर महादेव मंदिर पारोळा येथे आमदार सो अमोल पाटील यांनी राम मंदिर येथे भेट देऊन देवांचे दर्शन घेऊन होम पूजन मंदिराचे विश्वस्त व पुजारी खंडूभाऊ बाविस्कर यांच्या हस्ते करण्यात आले. कामेश्वर महादेव मंदिर बांधकाम विषयी चर्चा करण्यात आली. खंडूभाऊ बाविस्कर, राजेंद्र पाटील, देवीदास चौधरी, महादू पाटील, ईश्वर जोगी, दत्तू महाजन, पी आर वाणी, भोई मामा व उपस्थितांनी फुलगुच्छ देऊन आमदारांचा सत्कार केला. आमदारांनी उपस्थितांच्या समस्या जाणून घेतल्या. ह्या मंदिरास खासदार स्मिताताई यांनीही भेट दिली होती. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास चौधरी, पारोळा.
योगेश जा उभे राहा.
ये योगेश.
आनंद.
या राजू पाटील. ये लवकर ये.
नाही, दादा, ही जी आपली परंपरा आहे खंडोबाची, आपली ही निगडीत ही आपली फार जुनी परंपरा आहे. प्रत्येक वेळेस त्या माणसाने आपल्याला मदतच केलेली आहे.
बस बस.
तेच सांगत होतो, दर्शन आलो की.
गेला आता.
गेला आता बंदीसाठी.
अच्छा.
हा नंदू.
या या राजू पाटील. ये लवकर ये. हो. ज्येष्ठ सहकारी त्यांचा मोठा आहे हो.
नाही अं, दादा, ही जी आपली परंपरा आहे खंडोबाची, आपल्या ही निगडीत ही आपली फार जुनी परंपरा आहे. प्रत्येक वेळेस त्या माणसाने आपल्याला मदतच केलेली आहे.
बस बस.
बजरंग बोलून तेच सांगत होतो, दर्शन आलो की. योगेश जा उभे राहा.
ये ये योगेश.
या ना.
काय छोटे.
साहेबांना.
हा.